मयूर मुंडे पुण्यातील भाजपचा निष्ठावंत कार्यकर्ता. इतका निष्ठावंत की नरेंद्र मोदींवर असलेल्या प्रेमापोटी त्यानं चक्क मोदींचं मंदिर उभारलं होतं. इतकंच नाही तर या मंदिरात त्यानं पंतप्रधान नरेंद्र मोदींची मूर्ती देखील बसवली होती. त्याच्या या कृतीची तेव्हा संपूर्ण देशभरात चर्चा झाली होती. दोन हजार एकवीस मध्ये मयूर मुंडेनं पुण्याच्या औंध भागात हे मंदिर उभारलं होतं. मात्र हे मंदिर उभारल्यानंतर त्याच्यावर टीका होऊ लागली. विरोधकांनी त्याच्या विरोधात आंदोलनही केलं. त्यानंतर पंतप्रधान कार्यालयातून फोन आला आणि हे मंदिर हटवण्यास सांगितलं. मनावर दगड ठेवून मयूर मुंडेनं तेव्हा हे मंदिर हटवलं होतं. मात्र याच मयूर मुंडे संदर्भात आता एक मोठी बातमी समोर आली आहे. पक्षात बाहेरच्या लोकांना जास्त महत्त्व दिलं जातं आणि निष्ठावंतांचा अपमान केला जातो असं म्हणत मयूर मुंडेनं चक्क पक्षालाच रामराम केलाय. काय म्हणतोय मयूर मुंडे, पहा.
मी मोदी भक्त मयूर मुंडे. मी भारतीय जनता पक्षाच्या सदस्यपदाचा राजीनामा दिलेला आहे. गेले अनेक वर्ष, वीस बावीस वर्षापासून मी पक्षाचा निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून काम करतोय. परंतु मागच्या दहा वर्षापासून पक्ष संघटनेचं कुठलंही माझ्याकडे जबाबदारी नाही आहे. मी माझ्या संघटनेच्या माध्यमातून गेल्या तीन चार वर्षामध्ये अनेक जिल्ह्यामध्ये काम करतोय आणि बरेच नवीन नवीन कार्यकर्ते मी माझ्या संघटनेशी जोडलेले आहेत. परंतु ज्या मतदारसंघामध्ये मी राहतो गेले वीस वर्षापासून, त्या मतदारसंघाच्या आमदारांची कार्यप्रणाली, या कार्यप्रणालीला कंटाळून मी पक्षाचा राजीनामा दिलेला आहे. या आमदार महोदयांनी कार्यकर्त्याला कमी किंमत दिलेली आहे आणि ठेकेदारांना मात्र जास्त किंमत दिलेली आहे. कार्यकर्त्याला झुकतं माप जे द्यायला पाहिजे होतं तिथं त्यांनी कार्यकर्त्याला मात्र बाहेर ठेवण्याचं काम केलेलं आहे. त्यामुळं या सर्व त्यांच्या कार्यप्रणालीला कंटाळून मी पक्षाचा राजीनामा दिलेला आहे. मी नरेंद्र मोदींचं मंदिर बांधत असताना मी हा विचार केलेला नव्हता. अनेकांच्या घरामध्ये वडिलांचा फोटो देखील नसतो, परंतु मी नरेंद्र मोदींना मंदिरामध्ये बसवण्याचं काम केलं म्हणजेच माझ्या त्यांच्यावरती असलेल्या प्रेमाबद्दल कुणीही शंका निर्माण करू शकत नाही. परंतु हे सर्व असताना देखील सामान्य माणसाला जे अपेक्षित असतं, कार्यकर्त्याला जे अपेक्षित असतं, ती अपेक्षा मात्र आमदार महोदयाकडनं पूर्ण होत नाही. आमदार महोदयांनी कायम बाहेर ठेवण्याचं काम केलेलं आहे, निष्ठावंत कार्यकर्त्याला कायम अन्याय करण्याचं काम केलेलं आहे आणि चमच्यांना मात्र जवळ बसून खांद्यावर हात टेकून काम देण्याचं काम केलेलं आहे. त्यामुळेच मी या सर्व परिस्थितीचा विचार करून मी पक्षाच्या प्रथम सदस्य सदस्यपदाचा राजीनामा दिलेला आहे. या संघटनेच्या माध्यमातून, म्हणजे नरेंद्र मोदींच्या संघटनेच्या माध्यमातून माझं काम मोठ्या संख्येने चालू राहणार आहे, त्याला कोणीही खंडित करू शकत नाही. धन्यवाद.